मंडळी, आपण ज्या समाजात राहतो त्या समाजातील एक बाजू फार सुंदर आहे, मात्र त्या समाजातली जी दुसरी बाजू आहे ती तितकीच भयानक देखील आहे. कारण प्रत्येक मिनिटाला घडत असतो गुन्हा, होत असतं शोषण आणि तेही एका निष्पाप व्यक्तीवर. गुन्हेगारी विश्वातील अशाच घडामोडी मी तुम्हाला सांगणार आहे. गोंदियात चौथ्या वर्गात शिकणाऱ्या दहा वर्षीय चिमुकलीवरती बावीस वर्षांच्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यात घडली आहे. या आरोपीला केशोरी पोलिसांनी अटक केली आहे. तर कमलेश मडावी असं पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. या घटनेमुळे गोंदिया जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. आरोपी आणि पीडित चिमुकली ही एकाच गावातील रहिवासी असून शाळेला सुट्टी झाल्यानंतर चिमुकली ही घराच्या अंगणात खेळत होती. आरोपी तिच्या घरी गेला व पिण्यासाठी पाणी मागितलं व त्यानंतर त्यानं चिमुकलीवरती अत्याचार केले. ही बाब शेजाऱ्यांना जेव्हा लक्षात येताच त्यांनी पीडितेच्या कुटुंबियांना याची माहिती दिली. त्यानंतर कुटुंबियांनी पोलीस स्टेशन गाठत या घटनेची माहिती पोलिसांना दिली. या प्रकरणी पोलिसांनी आता विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक देखील केली आहे. घटनेचा तपास पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनाखाली केशोरीचे पोलीस निरीक्षक गणेश वनारे करत आहेत.
अ, पोस्टी केशोरीच्या हद्दीमध्ये ग्राम भरणोली येथे अ, चौथ्या वर्गात शिकणाऱ्या दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना काल दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रुपये रोजी घडली आणि उघडकीस आली. त्यांनी त- त्यांच्या पालकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यावरून पोलीस स्टेशन केशोरी येथे अ, आरोपी कमलेश उर्फ बबल्या मडावी याच्या विरुद्ध अ, कलम पासष्ट दोन, तीनशे बत्तीस बी, एकशे सदतीस दोन बी एन एस तसेच कलम चार आणि आठ पॉक्सो कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला तात्काळ पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास केशोरी पोलीस करत आहे.
येथे बुलढाणा जिल्ह्यात हरवलेले सोळा मोबाईल मूळ मालकांना परत केल्याची कामगिरी बुलढाणा पोलीस स्टेशनने केली आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काही नागरिकांचे मोबाईल हरवले होते, त्याची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी सायबर पोलिसांच्या मदतीनं तपास करून तपासांती सोळा मोबाईल बुलढाणा पोलिसांना सापडले. तर आज मूळ मालकांना बुलढाणा पोलीस ठाण्यात बोलावून ते मोबाईल परत करण्यात आले.
बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये ज्या ज्या लोकांचे मोबाईल मिसिंग झालेले होते, हरवलेले होते, ज्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती, अशा जे मोबाईलचे मालक आहेत त्यांचा आपण सी ई I R एक पोर्टल आहे, त्या पोर्टलवर आपण सदर मोबाईल हरवल्याची संपूर्ण माहिती भरत भरत असतो. त्या अनुषंगाने आज आमच्या पोलीस स्टेशनला जवळपास सोळा मोबाईल ट्रेस झालेले आहेत आणि त्यामुळेच आज सर्व जे मोबाईल मालक आहेत त्यांना आम्ही बोलवून सदर मोबाईल आम्ही त्यांना हस्तांतरित केलेले आहेत. तरी बुलढाणा पोलीसकडून एक सर्वांना आव्हान आहे की ज्यांचे मोबाईल हरवले जातील किंवा चोरीला जातील तर तुम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला, संबंधित नजीकच्या पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करावी.
कल्याणमधील आधारवाडी कारागृहाबाहेर हुल्लडबाजी प्रकरण सुरू होतं. आरोपी सुजित तात्या पाटील याचा आज जामीन होता, तर सुजितची जामिनावर सुटका झाल्यानं शेकडो समर्थक आधारवाडी कारागृहावर जमले. समर्थकांनी हुल्लडबाजी करत गोंधळ देखील घातला. तर सुजित पाटील त्याच्या सव्वीस समर्थकांना खडकपाडा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुढील प्रक्रिया सुरू आहे.
बाहेर गोंधळ घातल्यानं कारवाई केली काय?
आमच्या खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आधारवाडी जेल आहे. आमचे अधिकारी आणि गोपनीयचे अंमलदार हे ग- हद्दीमध्ये गस्त करीत असताना त्यांना आधारवाडी जेलच्या समोर बऱ्याच प्रमाणात रहदारीस अडथळा होत असल्याचे जाणवले. त्यांनी माहिती घेतली असता मोठ्या प्रमाणात फोर व्हीलर वाहने तेथे थांबलेली होती. परत अधिक माहिती घेतली असता त्यांना असं समजले की जेलमधून सुजित पाटील नावाचा आरोपी सुटणार आहे आणि त्याला घेण्यासाठी त्याचे हे सहकारी येत त्यांनी त्यांच्या ह्या गाड्या आहेत अशी माहिती मिळाली आणि लोकांना रहदारीस अडथळा होत होता, अडचण होत होती. त्यामुळे आमचे गोपनीयच्या अंमलदारांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमोडे साहेब, शिवले साहेब यांना माहिती दिली आणि त्यांनी त्यांच्या पथकासोबत तेथे जाऊन ह्या सर्व लोकांना ताब्यात घेतलेले आहे. अशी आम्ही सव्वीस लोकांना ताब्यात घेतलेले आहे आणि रीतसर त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
यामध्ये मुख्य आरोपी जो सुटणार होता त्याचा पण समावेश आहे.
त्याचाही समावेश आहे. सुजित पाटीललाही आम्ही ताब्यात घेतलेले आहे.
पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मागील वर्षभरापासून अनेक नागरिकांचे मोबाईल चोरीला अथवा गहाळ झाल्याच्या तक्रारी दाखल झाल्या होत्या. पोलिसांनी पथके तयार करून आणि तांत्रिक मदतीच्या आधारे वेगवेगळ्या कंपन्यांचे जवळपास अठरा लाख अडतीस हजार पेक्षा जास्त किमतींचे एकूण सदुसष्ट मोबाईल हस्तगत करून ते मूळ मालकांना परत करण्याचा कार्यक्रम आज पनवेल शहर पोलीस ठाण्यात पार पडला. यावेळी मोबाईल परत मिळालेल्या मूळ मालकांनी आनंद व्यक्त करताना पोलिसांचे आभार मानले.
नाही आता पुढे, अरे आता पुढे जाऊ. अरे मोबाईल मध्ये मोबाईल येतो यार. अरे आता.
टोकन क्रमांक अठरा.
उलट पकड, तर उलट पकड, उलट पकड.
रेकॉर्ड चालू आहे सर, द्या तुम्ही, द्या द्या फोटो.
टोकन क्रमांक बारा,
एक विनंती आहे सगळ्यांना, शेवटी एक फोटो.
टोकन क्रमांक बारा, टोकन क्रमांक पंचवीस,
टोकन घेताय का?
टोकन क्रमांक सत्तावीस,
सगळ्यांना विनंती आहे, पाच मिनिट
टोकन क्रमांक अठ्ठावीस.
आता देऊन टाका सात आठ डायरेक्ट. बस ना, एक औपचारिक कार्यक्रम संपला, आता देऊन टाका.
हो.
पुढचे घ्या, पुढचे सांगू सांग मला सांग. Fifty seven, forty eight, fifty seven, fifty nine, fifty nine. Token द्या. ठीक आहे, घ्या.
Fifty nine.
तीन चार तीन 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 घ्या ना. पाच सहा सात घ्या.
स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडितेचे प्रधान सचिव यांना पत्र देण्यात आले. तर ॲडव्होकेट असीम सरोदे यांची माझे वकील म्हणून नियुक्ती करा अशी मागणी यावेळी पीडितेने केली आहे. तर या प्रकरणात माझं म्हणणं ऐकून घेतलं जात नसल्याचा आरोप देखील पीडितेने लावला आहे.
सर, स्वारगेट प्रकरणात पीडितेने पत्र दिलं आहे की तुमची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करावं, माझं म्हणणं ऐकलं नाही. काय नेमकं तिनं म्हटलेलं आहे आणि यावर काय आता प्रक्रिया होऊ शकते?
ती पुण्याच्या पोलीस आयुक्तांना भेटायला गेली होती की माझ्यातर्फे विशेष सरकारी वकील म्हणून माझी म्हणजे तिच्यातर्फे माझी नेमणूक करावी असं तिचं म्हणणं होतं. आणि तेव्हा तिला सांगण्यात आलं की एक दिवस आधीच प्रस्ताव त्यांनी पाठवलेला आहे, त्यामुळे तिला उशीर झाला असं सांगण्यात आलं. पण तेव्हा त्याच्यानंतर मी सुद्धा भेटायला गेलो की या मुलीची अशी इच्छा आहे, तिने तुम्हाला पत्र दिलेलं आहे, तर हा प्रस्ताव पाठवणं ही एक साधी प्रक्रिया आहे आणि तो प्रस्ताव पाठवला म्हणजे ते काही फायनल डिसिजन आहे असा त्याचा अर्थ होत नाही, त्यामुळे तुम्ही आणखी एक प्रस्ताव पाठवा अशी माझी त्यांना विनंती होती. त्यांनी ते केलं की नाही मला माहिती नाही. त्यानंतर कायद्यानुसार विधी आणि न्याय विभाग हे ठरवत असतात, तर हे पत्र तिने दिलेलं आहे वीस तारखेला. या पत्रातून तिने मागणी केलेली आहे की ॲडव्होकेट असीम सरोदे यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली पाहिजे. आता इथे जरी माझं नाव असेल तरी पण विषय हा मला व्यापक असा वाटतो की विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त करताना जे राजकारण सातत्याने सुरू आहे, विशिष्टच काही लोकांना नेमणूक केली जात आहे, ते अत्यंत चुकीचं आहे. त्या त्या विषयातले तज्ज्ञ असलेले लोक त्यांना त्या त्या विषयाच्या संदर्भात नेमलं पाहिजे असं खरं तर व्हायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या लोकांना नेमलं पाहिजे. आणि जेव्हा हे लक्षात आलं की एकाच काही व्यक्तीची किंवा दोन तीनच व्यक्तींची नेमणूक होत आहे आणि ते सगळे महाराष्ट्रभर फिरत असतात विशेष सरकारी वकील म्हणून, तेव्हा औरंगाबाद उच्च न्यायालयाने एक निकाल दिला आहे जस्टिस तानाजी नलवडे यांच्या प्रामुख्याने त्यांच्या अध्यक्षतेखाली, आणि त्या निर्णयात त्यांनी सांगितलं आहे की स्थानिकच वकील त्यांना प्राधान्याने विशेष सरकारी वकील केलं पाहिजे, बाहेरगावचे वकील ते करायला नको, असं त्यांनी एक निर्णय दिला आहे. दुसरं जगजीत सिंगचं जजमेंट आहे सुप्रीम कोर्टचं, हे त्याच्यामध्ये जगजीत सिंगच्या जजमेंटमध्ये सांगितलं आहे की विक्टीमला मूलभूत हक्क आहे स्वतःच्या पसंतीचे वकील नेमण्याचा. आणि त्यामुळे या मुलींनी प्रश्न जो विचारलेला इथे हा अत्यंत संवेदनशील प्रश्न आहे. आपण सगळ्यांनी समाज म्हणून याचं उत्तर दिलं पाहिजे की बलात्कार तिच्यावर झाला, बलात्काराचे सगळे व्रण आणि जखमा तिने सहन केल्या, मानसिक दबाव तिने सहन केला, अनेक पोलिसांना तिला सांगावं लागलं की बलात्कार झाला आणि ती घटना कशी घडली. वैद्यकीय अधिकारी जे आहेत त्यांनीसुद्धा तिची कन्सेंट घेताना तिला सांगितलं की तुला जास्त दिवस नाही तर राहावं लागेल, आत्ता सध्या लेडी कोणी डॉक्टर उपलब्ध नाही, तर पुरुष डॉक्टरातर्फेच तिला वैद्यकीय चाचणी करून घ्यावी लागली. मग ती म्हणते की या सगळ्या प्रकरणामध्ये मी कोणीच नाही का, माझं काहीच महत्त्व नाही का, मी बलात्कार झाला असतानाही उभी राहिलेली आहे न्याय मागण्यासाठी, तर माझ्या पसंतीचे वकीलसुद्धा नेमण्याचा जणू काही मला हक्क नाही. हा तिचा जो प्रश्न आहे याचं उत्तर आपल्या सगळ्यांना द्यावं लागेल असं मला वाटते. आणि तिने अनेक गोष्टी सांगितलेल्या आहे याच्यामध्ये, त्याचा विचार आपण सगळ्यांनीच समाज म्हणून करण्याची गरज आहे. या केससाठी नाही, एकूणच बलात्काराच्या प्रकरणांसंदर्भात एखादी चांगली पारदर्शक आणि सर्वसमावेशक पॉलिसी झाली पाहिजे. राजकीय कारणांसाठी या अशा प्रकरणांमध्ये वकील कोणता नेमायचा आणि हे ते प्रश्न उद्भवायला नको असं मला वाटतं.
सर, आता पुढली प्रक्रिया काय असते? आणखी प्रस्ताव पाठवला नाही तर मग आता परत तुमची नियुक्ती करावी अशी तिची मागणी आहे प्रधान सचिवाकडे.
नाही, आता ती तो जो प्रस्ताव पोलीस कमिशनरनी पाठवलेला आहे असं म्हणतात तो आणि तिचं हे पत्र या सगळ्यांचा एकत्रित विचार केला जाईल आणि गृहमंत्री जे आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये याच्यावर चर्चा होऊन त्यानंतर नक्की नाव कोणतं आहे ते नक्की केलं जाईल. माझी नियुक्ती झाली नाही तरी मी त्या मुलीसोबत सुरुवातीपासून आहे आणि शेवटपर्यंत राहणार आहे. मी आत्तासुद्धा याच्यात सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे की माझं कन्सेंट लेटर दिलेलं आहे, माझं अंडरटेकिंग दिलेलं आहे आणि या अंडरटेकिंगमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं आहे की मी ही केस चालवायसाठी विशेष सरकारी वकील म्हणून एक रुपया ही फी घेईन त्या मुलीकडून आणि ते पत्रसुद्धा सोबत जोडलेलं आहे. त्यामुळे सरकारचा कोणताही खर्चसुद्धा होणार नाही आहे. मला असं वाटते की या सगळ्या गोष्टींचा त्या मुलीची भावना म्हणून आणि व्हिक्टीमचा मूलभूत अधिकार स्वतःच्या पसंतीचा वकील नेम नेमायचा म्हणून सरकार करतील.
नवी मुंबईत अपहरण झालेल्या तीन वर्षीय चिमुकलीचा मृतदेह आढळलाय. तळोजामधील घटना आहे ही. शेजारी राहणाऱ्या तरुणानंच या मुलीचा खून केलाय. तळोजा पोलिसांनी चोवीस तासांमध्ये आरोपीला अटक देखील केली आहे. शेजाऱ्याच्या भांडणांमध्ये चिमुकलीचा बळी गेलाय. नराधमानं आधी मुलीचा गळा आवळला, नंतर सुटकेसमध्ये टाकून मृत मुलीच्या आई-वडिलांच्या घरात बॉडी लपवण्यात आली. तीन वर्षीय मुलीचा सुटकेसमध्ये मृतदेह तळोजा पोलिसांना मिळाला. हर्षिका अमरीश शर्मा असं या मृतक मुलीचं नाव आहे.
अपहरण केल्याचा गुन्हा तळोजा पोलीस ठाण्यात दाखल असून त्यानंतर पोलिसांनी या मुलीचा शोध सुरू केल्यानंतर आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं.
पंचवीस तारखेला तळोजा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील माऊली कृपा बिल्डिंगमधली दुसऱ्या माळ्यावर राहणारे श्री अमरेश शर्मा यांच्या तीन वर्षाची मुलगी मिळून येत नसल्याबाबत त्यांनी तळोजा पोलिसांकडे तक्रार केली. त्यानुसार पंचवीस तारखेला संध्याकाळी आपण अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. त्या मुलीचा शोध घेण्यासाठी पाच तपास पथकं तयार केली होती. डॉग स्क्वॉड पाचारण करण्यात आला होता. तथापि त्या मुलीचा शोध लागत नव्हता. काल संध्याकाळी अकराच्या दरम्यान तळोजा पोलिसांना माहिती मिळाली की त्या मुलीचा मृतदेह तिच्या राहत्या घरी जे टॉयलेट आहे त्या टॉयलेटच्या सज्जावर एका रेक्झिन बॅगमध्ये मिळालेला आहे. त्या अनुषंगाने तात्काळ तळोजा पोलीस तिथे पोहोचले. पाहणी केली असता एका निळ्या रेक्झिनच्या बॅगमध्ये तिचा मृतदेह मिळून आला. या संदर्भात आपण खुनाच्या कलमाची वाढ केली. त्या गुन्ह्यामध्ये मृतदेह पोस्टमार्टम करता पाठवून त्याचं पोस्टमार्टम केलेलं आहे. गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी त्या बिल्डिंगमध्ये राहणारे सर्व साक्षीदारांकडे तळोजा पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पोलिसांनी विचारपूस केली. या सगळ्या इंट्रोगेशन दरम्यान त्या मयत मुलीच्या घरासमोरील घरामध्ये वन रूमच्या घरामध्ये राहणारा मोहम्मद अन्सारी यांनी कबुली दिली की या मुलीचा खून त्याने केलेला आहे आणि तो मृतदेह त्यांनीच त्या बॅगमध्ये स्वतःकडच्या बॅगमध्ये लपवला आणि जेव्हा मयताची आई सगळे कुटुंबीय तिचा शोध घेण्यासाठी घर उघडं ठेवून बाहेर निघून गेले होते तेव्हा त्यांनी हा गुपचूप ही बॅग लपवून ठेवली होती त्यांच्या टॉयलेटच्या सज्जावर. हा हा मोहम्मद अन्सारी हा मूळचा झारखंड राहणारा आहे. तो स्लायडिंग विंडोचं काम करतो. त्याला अटक करून पोलीस कस्टडी रिमांड मागण्यात येणार आहे आणि ह्या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगत हे करत आहे.
सर, कारण काय होतं का त्यांनी?
आरोपीने आतापर्यंत झालेल्या इंट्रोगेशनमध्ये सांगितलेलं आहे की त्याच्या बायकोचं आणि मैताच्या आईचं मुलांच्या खेळण्यावरून वाद व्हायचे सारखे, त्याचा राग त्याच्या मनामध्ये होता. त्याचप्रमाणे आरोपी याला झुपी नावाच्या मोबाईल गेमिंग ॲपचा शौक होता. त्यामध्ये तो बेचाळीस हजार रुपये हरला होता. ह्या सगळ्याच्या टेन्शनमध्ये तो असं सांगतो की त्यांनी या मुलीला असं ठरवलं होतं मारायचं आणि त्यानंतर तो मृतदेहाची विल्हेवाट लावायची आणि तिच्या वडिलांकडे खंडणीची मागणी करायची. तथापि जेव्हा मुलगी मिळून येत नसल्याचं कळाल्यानंतर तिथं पोलीस आले आणि त्याला ही बॅग बाहेर कुठं नेण्याची संधी मिळाली नाही, त्यामुळे त्यांनी ती बॅग समोरच राहत असलेल्या मैताच्या घरामध्ये टॉयलेटच्या सज्जावर लपवली.
अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.